राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत समाविष्ट करावं यासह अन्य मागण्यांसाठी एन एच एमच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. Kolhapur जिल्ह्यातील नऊशे पन्नास कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर त्यांचं ठिय्या आंदोलन सुरू आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. राज्यव्यापी आंदोलनात Kolhapur जिल्ह्यातील नऊशे पन्नास कर्मचारी सहभागी झाले होते. Kolhapur जिल्हा परिषदेसमोर धरणं आणि ठिय्या आंदोलन सुरू झालंय. या आंदोलनात परिचारिका तसंच तालुका स्तरावरील अधिकारी, प्राथमिक आणि उपआरोग्य केंद्रातील कर्मचारी, कार्यक्रम समन्वयक, डेटा मॅनेजर आणि प्रयोगशाळेतील तांत्रिक कर्मचारी सहभागी झाले आहेत. गेली अनेक वर्ष आरोग्य सेवा पुरवणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत समाविष्ट करावे ही त्यांची प्रमुख मागणी आहे. मात्र शासनाचं या मागणीकडे दुर्लक्ष असल्यानं आंदोलनाचं हत्यार उगारण्यात आलंय. या आंदोलनामुळे आरोग्यवर्धिनी केंद्रातील तेरा प्रकारच्या सेवांवर परिणाम झालाय. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन थांबणार नाही असा इशारा राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कर्मचाऱ्यांनी दिलाय. या आंदोलनात स्वप्नील गोसावी, आशा कुडचे, स्मिता खंदारे, संदीप देसाई, संतोष तावशी, संजय पाटील, संदीप पाटील यांच्यासह आरोग्य अभियानाचे कर्मचारी सहभागी झालेत.